ओके.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण किपॉन अल्वेरॉन ऑर्गॅनिक या कंपनीचं किपॉन आहे. ही किपॉन वापरल्यामुळे जमिनीमधील काय बदल होतोय किंवा मातीमध्ये काय बदल होतोय ते आपण ह्या लाईव्ह डेमोमध्ये बघणार आहे. तर आता आपण काय केले, शेतातून वाळली कोरडी माती आणलेली आहे आणि दोन ग्लासमध्ये माती विभागून घेतलेली आहे. आता ह्या ग्लासमध्ये एका आपण पाणी ओतणार आहोत आणि ह्या ग्लासमध्ये पण आपण पाणी ओतणार आहोत. दोन्ही ग्लासमध्ये आपण समान पाणी ओतलेलं आहे, पण एका ग्लासमध्ये आपण काय केलंय, आपण किपॉन ओतणार आहोत. किपॉन वापरल्यामुळं मातीमध्ये काय बदल होतो हे आपण बघायचं आहे. आपण एका ग्लासमध्ये आपण किपॉन वापरलेलं आहे. तर आता हे किपॉन वापरल्यामुळं आपण हलवून घेऊया.
ढवळून माणूस.
माती किपॉन ही मातीमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते पण आपण बिगर किपॉन वापरलेले माती पण आपण मिक्स करून घेतली पाण्यामध्ये. आता तुम्ही इथं बघू शकताय त्याच्यामध्ये की किपॉन वापरलेले ग्लास, किपॉन वापरलेले मागे साहेब, किपॉन वापरलेल्या ग्लासमध्ये पाणी स्वच्छ दिसतंय आणि माती खाली गेलेली आहे आणि ह्याच्यामध्ये गढूळ आहे.
स्वच्छ दिसतंय.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही हात घालून बघा, मातीमध्ये काय भुसभुशीतपणा आलाय का, कसं आहे, कशी वाटते माती?
भुसभुशीतपणा. भुसभुशीत मऊ आहे.
चहाच्या पत्तीसारखी वाटते.
हो.
ती पण बघा.
आणि ह्याच्या हे बघा,
ही घट्ट वाटते.
ही घट्ट वाटते, ह्याच्यामध्ये खडे असलेले वाटतात
खडे आहेत.
एकदम, म्हणजे अशी चहाच्या पत्ती आहे. हे बघा, चहाच्या पत्ती. याचा फायदा काय होतोय सांगू का तुम्हाला? ह्याच्यामध्ये जमीन आपली कडक आली, जमीन कडक आली तर ह्या किपॉन वापरल्यामुळे जमीन मऊ होते. त्याच्यानंतर हवा फिरती राहते, मातीची सुपीकता वाढते, त्यातून पाणी आणि औषधं हे दिलेली मातीतून जाऊ शकत नाहीत बाहेर, म्हणजे अन्नद्रव्य बाहेर जाऊ शकत नाही, ते आहे तिथपर्यंत मुळाला ते मिळून जातात. त्याच्यानंतर पिकावरील ताण कमी होतं आणि मुळाभोवती जे क्षार जमा झालेले आहेत का ते क्षार बाजूला होऊन अन्नद्रव्ये जमिनीत शोषले जातात. आणि पावसामधून जर आता पाऊस जर भरपूर झाला, पावसामधून ड्रिपद्वारे दिलेले औषधं ही वाहून जायचे चान्सेस खूप कमी आहेत. असा असंख्य फायदा आहे किपॉनचा. त्यामुळं आपल्याला 100% उत्पन्नामध्ये वाढ मिळेल, पांढऱ्या मुळाची संख्या वाढेल. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे किपॉन आहे. ह्याचं वापरण्याचं प्रमाण आहे एकरी 2 लिटरचं प्रमाण आहे. धन्यवाद.